आमदार महेंद्र थोरवे यांच्या जाहीर टीकेनंतर रोह्यात राष्ट्रवादी आक्रमक. रायगड जिल्ह्यात सध्या शिवसेना राष्ट्रवादी यांचा पालकमंत्री पदावरून वाद सुरू असताना कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांना टीकेचे लक्ष्य केले होते. सुनील तटकरे हे औरंगजेब आहेत असं खळबळजनक विधान महेंद्र थोरवे यांनी केले होते. सुनील तटकरेंना औरंगजेबाची उपमा दिल्याने रायगडातील अजितदादा गट आक्रमक झाला आहे. अलिबाग येथे थोरवे यांनी केलेल्या वक्तव्याचा रोहा तालुक्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला आहे. त्यावेळी थोरवे यांच्या पुतळ्याला जोडे मारून निषेध केला आहे. त्यांच्यानंतर थोरवेंच्या पुतळ्याला चपलांचा हार घालून घोषणा केली आहे. कार्यकर्त्यांनी तटकरे साहेब अंगार है, बाकी सब भंगार है घोषणा देऊन परिसर दणाणून काढला. नीम का पत्ता कडवा है अशा घोषणा दिल्या. यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करून पुतळा ताब्यात घेतला आहे.
कोकणचे लोकप्रिय खासदार आदरणीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्याबद्दल काल त्यांनी आक्षेपार्ह प्रति आक्षेपार्ह बेताल वक्तव्य केलं. अशा या गद्दार आमदाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. अशा या आमदाराला आम्ही खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. तो म्हणतो की आम्ही खासदारकी लढू म्हणून, हा खासदारकी लढवायच्या लायक आहे का? आमदारकीसाठी त्याला लढवता येत नाही. आज आमचा खासदारचा साधा कार्यकर्ता तो त्यांनी त्याला सळो की पळो करून ठेवलं आणि म्हणे चालला आम्ही खासदारकी लढवायला. हा खासदारकी लढवायच्या लायक नाहीये. अशा या आमदाराचा आम्ही धिक्कार आहे, धिक्कार आहे आणि जाहीर निषेध करतो.
जे बेताल वक्तव्य आमचे आदरणीय नेते तटकरे साहेबांच्या वरती केले त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि महिला वर्ग या ठिकाणी जमलेलो आहे. त्या काठावर पास झालेल्या आमदारांनी एवढंच लक्षात ठेवावं, तटकरे साहेब अंगार आहे, बाकी सब भंगार आहे. या एकाच वाक्यात त्याला मी सांगतो, आता याच्या पुढे जर तटकरे साहेबांवर कुठलंही बेताल वक्तव्य त्या आमदारांनी केलं तर कुठलाही राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता या जिल्ह्यातला शांत बसणार नाही. जशाच तसं उत्तर याच्या पुढे दिलं जाईल, हाच इशारा आज या निषेध मोर्चा निमित्ताने आम्ही त्यांना देतो.